महापालिका पुन्हा कॅरीबॅग आणि थर्माकॉल विक्रेते वापर करणाऱ्या मंडळींवर कारवाई करणार आहे. आरोग्य निरीक्षकांना दंडात्मक कारवाईचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. कॅरीबॅग, थर्माकॉल सापडले तर दुकानदार, भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांच्यावर गुन्हे दाखल होतील. कॅरीबॅग विक्रेत्यांचा शोध घेऊन पोलीस कारवाई होईल, असा इशारा मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांनी गुरुवारी दिला. बिराजदार म्हणाले, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्लास्टिक बंदी कारवाईबाबत नुकतीच आढावा बैठक घेतली. शहरात वर्षभरात एकशे चार जणांवर कारवाई झाली. या एकशे चार जणांकडून पाच लाख पन्नास हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. शुक्रवारपासून पुन्हा एकदा शहरात कारवाई सुरू होणार आहे. दुकानदारांकडे कॅरीबॅग सापडली तर पाच हजार रुपये दंड होतो. अनेक जण हा दंड भरून पुन्हा कॅरीबॅगचा वापर करत असल्याचे दिसून येते. मनपा आयुक्तांनी अशा आस्थापनांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. महापालिकेच्या आरोग्य निरीक्षकांनी मंगल कार्यालये, दुकाने, भाजी विक्रेते, फळ विक्रेते अशा विविध आस्थापनांची तपासणी करावी. या तपासणीचा अहवाल उपायुक्तांना सादर करावा. यात हलगर्जीपणा केल्यास आरोग्य निरीक्षकांवर कारवाई होईल, असा इशारा बिराजदार यांनी दिला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.